लोकसभेच्या व्यापारी मेळाव्यासाठी उपस्थित असेल खास करून मालेगावहून या ठिकाणी आलेले व्यापारी आघाडीचे अध्यक्ष आदरणीय नितीनजी भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष आदरणीय अमोलजी शिंदे प्रकाशजी सुराणा क्रांती शेठ जैन मंचावर उपस्थित असलेले रमेश शेठ वाणी मला असं वाटतं की सर्वच मान्यवर व्यासपी समोर उपस्थित असलेले सर्व व्यापारी बांधव आणि मित्र <coughs> मला असं वाटत की आपण विधानसभा असेल किंवा लोकसभा असेल किंबहुना नगरपालिका असेल या पाचोरा आणि मडगाव तालुक्याची आजपर्यंतची परंपरा आहे कोणी उमेदवार असेल तर तो बांधवांचा मेळावा घेतो सगळ्यांची हितकूस साधण्याचा प्रयत्न करतो आणि व्यापारी हा एक असा वर्ग आहे या विकासाच्या पाठीशी उभा राहतो असे अनेक वर्ष बांधवांनी सर्व राजकीय पदाधिकाऱ्यांना आणि पुढाऱ्यांना दिलेले आणि म्हणून तुमचा सगळ्यांचा सल्ला घेऊन विचार विनिमय करून तुम्ही मतदान द्या हे सांगण्यासाठी हा व्यापारी मेळावा कधीच नाही कारण तुम्ही इतके शून्य आहात की तुम्ही लोकांना सांगणारा वर्ग आहे की मतदान कुठे करायचं आहे त्याच्यामुळे निश्चितपणे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या महायुतीच्या विचारधारांचे निश्चितपणे आपण आहात यात आमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका आहे परंतु येणाऱ्या पाच सात दिवसामध्ये अजूनही आपल्या जो वेळ या सात आठ दिवसामध्ये तुला जास्तीत जास्त मताधिक्य आपल्या माध्यमातून भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना महायुतीच्या आपल्या सगळ्यांच्या उमेदवार आदरणीय स्मिता तैवार यांना आपल्याला कसं देता येईल हा प्रयत्न मानवांना आपल्याला या ठिकाणी करायचा आहे निश्चितपणे व्यापारी आहेत मला तर नितीन जी बोलत असताना असं वाटत होतं की आपण कुठून तरी सी बोलवले का काय अशी सुंदर अशी माहिती व्यापाऱ्यांच्या बाबतीतमध्ये आपल्याला या ठिकाणी बोलत होते आज या ठिकाणी दोन प्रश्न विचारले की जी एस संदर्भामध्ये काय आहे वीस वर्ष झाले रेल्वेची मागणी आम्ही करतोय रेल्वे का थांबत नाही प्रश्न अतिशय सुंदर एकदम योग्य आहे प्रत्येकाला असं वाटतं की इथं रेल्वे स्टेशन आहे परंतु पाहिलं तर सकाळी फक्त महाराष्ट्रात रात्री जाणार अमृतसर याच्या पलीकडे पुण्याला जायला गाडी आहे ना मुंबईला जायला गाडी आहे खासदार आम्ही वर्ष झाले निवडून देतोय दहा वर्ष झाले केंद्रामध्ये आमची सत्ता आहे आम्ही हक्काने जे काही इथं प्रश्न विचारणारे लोक आहेत याचे खोडसाळ धंदे करणारे नाही या भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या विचारांचे हे लोक आहेत हा अधिकार त्यांचा आहे आणि त्या अधिकार वाणीने हे प्रश्न येते या ठिकाणी विचारतात ही योग्य आहे परंतु बांधवांना आज मला या निमित्ताने सांगायचं मी काल एक उदाहरण त्या ठिकाणी दिलं की मी लहान असताना जळगावला आदरणीय जी महाजन आले आणि त्यांच्या भाषणामधून त्यांनी सांगितलं होतं की आज एक का असा येईल की एका शेतातला धोरक्या किंवा एक मजूर दुसऱ्या घरक्याला किंवा त्या मजुराला फोन करून सांगेल की माझी गाय माझा गोरा माझा बैल तुझ्या त्या बाधावर गेलेला आहे त्या गोराला त्या बैलाला माझ्याकडे हकलून दे अशी वेळ भविष्यात येणार आहे त्यावेळेस आम्हाला असं वाटायचं की अरे भाजपने काही येतात काही सोडतात पण माझ्या आज ती परिस्थिती येऊन ठेपलेली आहे की आज बांधवा नो जी काय मोबाईल ची बिल दुनिया या ठिकाणी आलेले आहे याच एकमेव कारण कोण असेल तर या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी जे आहे ते सांगताना सेम परिस्थिती बांधवाचं रेल्वेची आहे याला कारणीभूत फक्त आतापर्यंतचे नदग्रस्त काँग्रेस वाले आहेत की आतापर्यंत पंच्याहत्तर वर्ष यांना स्वातंत्र्य मिळून झाले त्याच्यापैकी साठ पासष्ट वर्ष तुम्ही सत्ता भोगली या साठ पासष्ट वर्षामध्ये बाबांनो मी तरी या रेल्वेचा तिसरा ट्रॅक पाहिला नाही दोन ट्रॅक होते या दोन ट्रॅकवर रेल्वे चालू होत्या आता जर तुम्ही एखाद्या गेट जवळ थांबले तर एक मिनिटात एक एक ट्रेन जाते आणि यांनी जर का प्रत्येक स्टेशनवर गाडी थांबवायची म्हटली ना तर मुंबईला जायला बारा तास लागणार पण मी सांगताना तुम्हाला हे सांगतोय की जी परिस्थिती आदरणीय प्रमुखजींनी सांगितली होती ती परिस्थिती तुमच्या स्टेशनवर थांबणार आहे तुम्ही वीस वर्षापासून सतरा पासून निवेदन देत आहे त्यांची दोन वर्ष गळ काढा अरे नुसती एक विदर्भ काय नामरवती काय राजधानी पण पाच राहिले पा की परिस्थिती जर का कोण निर्माण करणार असेल ना तर ते आदरणीय देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी करणार आहे हे विकासाचं विजन आहे आणि म्हणून तुम्ही काळजी करण्याची आवश्यकता नाही राहिला जीएसटीचा विषय मी जीएसटीचा खूप काही अभ्यासक नाही आहे पण जीएसटी हा एक भाऊ केला गेला आज आम्ही सगळेजण व्यापारी आम्ही सगळेजण धावपळ करतो दोन पैसे मिळायला पाहिजे याचं कारण काय की माझा संसार सुखी झाला पाहिजे मला सगळ्या प्रकारच्या सुविधा माझ्या घरामध्ये मिळायला पाहिजे जर का पैसेच कमवले नाही तर घरात आम्ही सुविधा पूर्ण करू शकतो माझा एसी रूम पाहिजे कमोडचा टॉयलेट पाहिजे माझ्या घरासमोर एक गाडी लागली पाहिजे मला सगळ्या प्रकारच्या सुख सुविधा मिळायला पाहिजे हे केव्हा दोन पैसे कमवले तर की मी दोन पैसे कमवल्याशिवाय पंतप्रधानांना हा विचार करावाच लागेल की हा माझा देश तेराव्या क्रमांकापासून माझ्या पाचव्या क्रमांकावर गेला पाहिजे तर आणि तरच माझा तर देश सुखी नव्ह शकतो अरे हे भांडे म्हणतात की आणि देश चुकायला निघाले एक जर का विकायला निघाले असते ना तर आमची आज परिस्थिती श्रीलंका आणि पाकिस्तान सारखी झाली असते आज आग आमची परिस्थिती देवाच्या स्थानावरून पाचव्या स्थानावर गेली आज अशी परिस्थिती आमच्याकडे येऊन ठेवली की दहा वर्षामध्ये मी एक पोलीस होतो मला फक्त इन्काउंटर आठवत हो मी युपीचा आदरणीय योगीजींचे मनापासून आभार मानले त्यांना धन्यवाद दिले की आम्ही उदाहरण द्यायचो हे का योगी बिहार आहे का महाराष्ट्राचा प्रत्येक माणूस उदाहरण देतो एका युपी बिहार का पण बाजूला आज मी काशीला गेलो मी आयोध्याला गेलो आज महाराष्ट्रापेक्षाही अयोध्या ते युपी एका एक पाऊल पुढे जाताना दिसतय त्याचं एकमेव कारण त्यांनी गुन्हेगारी सपोर हिंदांना एन्काउंटर केला आणि एक देशाला एक वेगळ्या पद्धतीचा संदेश दिला त्याच्या एक पाऊल पुढे आमच्या मोदींनी चाचलं खर मे घुसके मारुंगा साला एन्काउंटर नाही पाकिस्तान मध्ये जाऊन सर्जिकल स्ट्राईक केलं आणि जगाला लक्षात आणून दिलं की आमच्याकडे जर का वाकड्या नजरेने तुम्ही पाहिलं तर घरात घुसून मारू काउंटर नाही तर सर्जिकल स्ट्राइक करू अशा पद्धतीचं उदाहरण बाजवलं आदरणीय मोदीजींनी या संपूर्ण जगाला दिलेलं आहे त्याच्यामुळे जहाल आहे तो जहाल आहे ठीक आहे वस्तुस्थिती आहे की आमच्याकडे पण इनकम टॅक्स होता आता जीएसटी आला फरक काय सेटअप मिळतोय जीएसटी सेटअप मिळतोय शंभर रुपयाची वस्तू घेतली आम्ही एकशे दहा ला विकतोय जीएसटी एकशे दहावर भरत नाही फक्त दहाच रुपयावर भरतोय हे देखील आपल्याला लक्षात जर नसेल तर आमचं पुन्हा पाचव्या क्रमांकावरून आम्ही पंधरा क्रमांकावर येणार आहे एका बाजूला आमचा देश सत्ता झाला पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला आमचं काहीच योगदान नको बातम्यांना असं चालणार या देशाला महासत्ता कडे असेल तर तुमचं आमचं सगळ्यांचं थोडं फारकाव होईना हे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांना महासत्तेच्या या देशाच्या प्रगतीच्या वाटचालीसाठी आमचं सगळ्यांचं योगदान हे चालणार आहे हे चांगल्या गोष्टी करताना थोडस कुठेतरी या आपण आम्ही आमदार आम्ही प्रत्येकाची समाधानी करू शकत नाही प्रत्येकाचं सगळे काही काम करू का शकत नाही विकास करताना अनेकांना असं वाटत की आम्ही जर का फोन केला अतिक्रमण काढायचं आम्ही फोन केला याचं अतिक्रमण काढून टाकाय निश्चितपणे आयुष्य भरतो कधीच आम्हाला वर्डिंग देणार नाही पण नुसतं अतिक्रमणच जर का हेच वाईट होत आहे पण त्याच्या करता दुसरीकडे काही दहा लोक चांगले होत आहेत ते विकास दिसतोय आणि म्हणून आज तुमचं हे शहर बाजूला जळगाव जिल्हा नव्हे तर उत्तर महाराष्ट्रातला पावला तुमच्याकडे आला तर तुमचं आणि माझं सगळ्यांचं कौतुक करून तो जातो की हे शहर आणि हा तालुका एका प्रगतीच्या दिशेनं जातोय हे कशामुळे होत आहे पूर्वी आमदार नव्हते पूर्वी खासदार नव्हते पण बाळगो याच एकमेव कारण तुमचा जीएसटी आहे तुमचं उत्पन्न आहे जो पर्यंत पैसा या राज्याला आणि देशाला येत नाही तोपर्यंत या ठिकाणी तुमच्या आणि तुमच्या शहराचा तुमच्या तालुक्याचा विकास होऊ शकत नाही आणि म्हणून माझी बांधवांनो आपल्याला या निमित्तानं विनंती आहे आमच्या जो सगळ्यात सगळं संपन्न आहे पण जहान आहे तो जहान आहे सगळ्यात पहिले जहान आहे मी तरी अजून वाटलं ऐकलं की या दहा वर्षामध्ये मोदीजी मग या देशाचे पंतप्रधान आहेत आणि या देशातल्या कुठल्या व्यक्तीच्या बाला सुद्धा धक्का लागला अशी एकही व्यक्ती मी आजपर्यंत पाहिली नाही मागे फिरून काय आमची अवस्था होती म्हणून या निमित्तानं हात जोडून विनंती करणार आहे कदाचित या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी स्वतःचे रेकॉर्ड स्वतः ब्रेक करणार आहेत आतापर्यंत पहिल्यांदा किती खासदार आले दुसऱ्यांदा किती खासदार आले आणि आता चारशे पाच चा नारा आज या ठिकाणी आदरणीय दोन नरेंद्र मोदीजींच्या आशीर्वादाने आपण सगळे जण देतो चारशे पार होणार या कुठल्याही प्रकारची शंका नाही आहे काही लोक येऊन अफवा या ठिकाणी सोडतात कोणी म्हणतोय इस्लाम खतरे नाही कोणी म्हणताय घटना बदलणार आहे अरे इथे इस्लाम मी खत्रेत नाही घटनाही बदलणार नाही आम्हाला फक्त या देशाचा विकास पाहिजे आम्ही या विकासाच्या वाटचालीने जातोय विकासाच्या दिशेने पंतप्रधान मोदीजी जात आहे आणि महाराष्ट्राची आहे म्हणून आज आम्हाला अभिमान वाटतो की आज नरेंद्रजी मोदी साहेबांचं सा नाव घेतल्यानंतर ना हा ना संपूर्ण देश एका बाजूला अनेक गोष्टींच उदाहरण आपल्याला देत आहे की मोदीजींनी

माझी आपल्याला बांधवांनो व्यापारी बांधवांना या निमित्तानं विनंती की आपण जसं मोदीजींचा रेकॉर्ड मोदीजीच ब्रेक करणार आहे त्याच पद्धतीने आपल्याला आपलं रेकॉर्ड ब्रेक करायचं आहे हा जळगाव लोकसभा मतदारसंघाने आजपर्यंत पंचवीस वर्षामध्ये दीड वर्षाचा मोरे काकाचा एक मिशन जर का सोडला तर या पंचवीस वर्षामध्ये बांधवांना आपणच आपलं रेकॉर्ड ब्रेक केलेलं आहे मागच्या काळामध्ये पंच्याहत्तर हजार मतांच मताधिक्य लोकसभा मतदारसंघामध्ये भडगाव विधानसभा मतदारसंघाने दिलाय माझे आपल्याला हात लोक दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात मी आपल्याला देखील या निमित्तानं सांगेल आपण रेकॉर्ड ब्रेक करणार या कुठल्याही प्रकारची शंका नाहीये पण आज विरोधकांजवळ कुठल्याही प्रकारचा मुद्दा तुमच्या प्रकार विरोधात बोलण्यासाठी नाहीये आणि म्हणून शेतकरी आले की त्यांचा डोकं भरवायचा प्रयत्न चाललेला शेतकऱ्यांना सांगितलं जात आहे की सोयाबीनला भाव कापसाला भाव नाही खरं म्हणजे आमच्याकडे सोयाबीनच थोडस कमी प्रॉब्लेम आहे पण कापसाचा शेतकरी आमचा आहे निश्चितपणे मी देखील एक शेतकऱ्याचा पुत्र आहे कापसाला भाव मिळायला पाहिजे ह्या मताशी मी देखील सहमत आहे परंतु बाजवानो आज कापूस हा जो क्रॉप आहे कापूस हा क्रॉप हा देश राज्यावर चालणार नाही तर हे इतर नॅशनल पार्क एकदा समंगली काहीतरी या कापसाच्या विषयामध्ये मंदी आली आणि त्यावेळेस कापसाचा भाव दहा बारा हजार रुपयापर्यंत गेलं त्याच्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला असं वाटतं की मागच्या वेळेस दहा हजार रुपये मिळाला आता मला बारा हजार मिळालं मागणी शंभर टक्के रास्त आहे पण प्रॉब्म इंटरनॅशनल आहे त्याच्यामुळे केंद्र आणि राज्य सरकार तुमच्या हवा करता करू शकणार नाही याची पूर्ण मला कल्पना आहे पण माझा मेरा राज्य सरकारने या राज्यातल्या शेतकऱ्यांना वायावर सोडलं नाही उशीर झाला याची पूर्णपणे मला खात्री मला कल्पना आहे ज्या पाचवा ने या महाराष्ट्राच्या युतीच्या सरकारने या राज्याचे मुख्यमंत्री आदने एकनाथ शिंदे साहेब असतील चार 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 दिया दे दिया दे है या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय न्यायमंत्री असतील अजितदादा पवारसाहेब असतील यांनी तातडीने मिटिंग घेतली या राज्यातला आमचा कापूस उत्पादक शेतकरी हा हवादिन होऊ नये याला वाऱ्यावर सोडू नये म्हणून चार हजार कोटी रुपयांचं पॅकेज बांधवांनो या महाराष्ट्राच्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी जाहीर केलं नाही परंतु दुर्दैवाने दोन दिवस झाले आणि आचारसंहिता लागली त्याच्यामुळे तो पैसा डायरेक्ट या ठिकाणी देऊ शकत नाही ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून जरी शेतकऱ्याचा असला तरी प्रत्येक शेतकरी रोज तुम्हाला येऊन भेटतो आणि तो तुम्हाला विचारतो की आमच्या काय आहे आणि म्हणून त्याला आपल्याला बाजूला येणाऱ्या आठ दिवस येणाऱ्या कापूस उत्पादन शेतकऱ्याला या तुमच्या युतीच्या सरकारच्याकडून बाजवांतो या ठिकाणी हमी द्यायची आहे बाजवांनो अनेक विषय जर मोदी का मोदीजींच्या वर आणि आपल्या या राज्य सरकारवर जर का बोलायचं असेल अनेक विषय आपल्याला या ठिकाणी बोलता येतील आज जर का परिस्थिती वाटतं दिली तो विषय घेतला संपूर्ण भारतभरामध्ये या संपूर्ण राज्यामध्ये जर का आपण पाहिलं तर आमची आम्ही दरोज ग्रामीण भागामध्ये फिरतो आधार इतका भयानक विषय झालेला आहे कि त्या आजारामुळे अनेक लोकांना एकदा आपला जीव गमवावा लागतो नाही तर आपली प्रॉपर्टी गमवावी लागते असे अनेक प्रसंग आम्ही आमच्या डोळ्याने पाहिले परंतु आज या सगळ्यांचा विचार करून मोदीजींनी या संपूर्ण भारतभरामध्ये या देशातला कुठलाही नागरिक असेल तर त्याला पाच लाख रुपयापर्यंतचा मोफत इलाज देण्याचं काम कोणी केलं असेल या भारतातल्या प्रत्येक नागरिकाचा जीव वाचवण्याचं काम कोणी केलं असेल तर ते मला वाटतं आदरणीय मोदीजींनी केलेले असे एक अनेक विषय बांधव मी तर बऱ्याचदा असत पहिल्यांदा जसं मी उदाहरण सांगितलं तसं मी मोदीजींच्या भाषणामध्ये जेव्हा पहिल्यांदा पंतप्रधान झाले आणि दिल्लीच्या लाल किल्ल्यावरून त्यांनी पहिलं भाषण केलं आणि त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं काय विषय असेल या भारतातल्या प्रत्येक गौरगरीब नागरिकांसाठी मी स्वच्छालयाची व्यवस्था करेल त्यावेळेस मी देखील विचार करायचो की यार एवढा मोठा पंतप्रधान पण आज होते की या भारतातले प्रत्येकांची एक आई माता भगिनी ही उघड्यावर बसणार नाही कितीही गरीब असली तरी तिच्याकरता शौचालयाची व्यवस्था आपण केली गेली लिग पाहिजे अरे आमच्या भारतातल्या प्रत्येक गरीब नारीचा सन्मान खऱ्या अर्थाने कोणी केला असेल तर तो, तो मला वाटतं आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी केलेला आहे त्याच्यामुळे बांधवांमध्ये गोर गरीबांपासून आमच्या व्यापारी बांधवांपर्यंतचा प्रत्येक विषय हाताळणारं कुठलं नेतृत्व आपल्याला लाभला असेल तर ते मला वाटतं आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब मला लुटलेले आहेत मी आपल्याला सगळ्यांना हात उघडून विनंती करणार आहे की काय केलं त्या मागच्या खासदाराने हा प्रश्न तुम्हीच आम्हाला विचारा किंवा आम्ही तुम्हाला विचारू शकतो हीच परिस्थिती तुम्ही आज या नेतृत्वाची आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांपासून ते शहापासून दादागिरी फडणवीस साहेबांपर्यंतचे सगळ्यांपासून मनापासून आभार मानेल की त्यांनी या उन्मेष पाटलाच तिकीट कट केलं खऱ्या अर्थाने आमच्या सगळ्यांवर उपकार केले असं म्हटलं तरी बाबू इतका चाटा मारता इतका चाटा मारायचा पाच वर्ष अरे कधी कोणाच्या कॉन्टॅक्ट मध्ये नाही कधी मतदारसंघात आला नाही ज्या नर्मदा ती गिरणा बचावची घोषणा केली

दोन हजार नऊ मध्ये हाच बहुतेक गिरण्याचा कॉन्ट्रॅक्टर होता तुला जर त्या गिरणीची एवढी नाही होती तर तू कशाला कॉन्ट्रॅक्टर होता इतका मोबाईल खासदार आपल्यासारख्या काही विधानसभा सांगतो चाळीसगावला चाळीसगाववाल्याला सांगायचं अहमदनेरला त्याचं कधी नसेल मी व्हायचं नाही नसीब तर त्याला मोबाईलवर येतो कापूनच गेला आपला बाजूला तो म्हणे चाळीसगावलायच पाटील येतो <laughs> एक सुद्धा कुठे सापडायचं नाही त्याच्यामुळे मला तर असं वाटत की आज त्यांनी ज्या पद्धतीने सन्मान केला आरक्षण येईल केव्हा येईल पण आज, आज आमच्या लोकसभेच हे भाग्य आहे की आमच्या खऱ्या अर्थाने या जळगाव लोकसभेच्या नारीचा सन्मान कोणी केला असेल तर तो आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी के केला आणि एका शिक्षित स्मिता बाई वाघ नावाच्या ज्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये जन्मल्यापासून भारतीय जनता पक्षाच्या विचारांची जळण करत या महाराष्ट्राच्या भारतीय जनता पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष राहिलेले जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राहिले जिल्हा परिषद सदस्य होत्या भारतीय जनता पक्षाचे नाही तर या जळगाव जिल्ह्याची सुद्धा जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाच्या माध्यमातून सेवा करण्याचं काम केलेलं आहे मी तर त्यांचं मनापासून अभिनंदन केलंय स्वतःचा इतका तरुण सुद्धा नवरा गेल्यानंतर त्यांनी आपला पक्ष सोडला नाही आपल्या विचारांची सोडली नाही हा दिली हो याला पाच वर्ष खासदारकी दिली आणि पंधरा दिवसात आम्ही रक्त पालिकेला घामघा शंभर टक्के शिवसेनेनी के मदत केली माझा काका वाढलेला होता टकली केलेली होती तोपर्यंत याच्या प्रचाराला होतो एक दिवस सुद्धा घडला एवढा सगळं करून एवढी की डायरेक्ट आईला लुटावून गेलं तिथं आ गेला मी ह्या जिल्ह्याचा नेता म्हणून मिळवतोय आज या बाईच तिकीट डिक्लेअर झालं उमेदवारी अर्ज भरायचा आणि डायरेक्ट त्यांची उमेदवारी कट केली गेली तरी सुद्धा प्रामाणिकपणे या भारतीय जनता पक्षाची सेवा करण्याचं काम स्मिताबाई वाघ यांनी केलं आणि याला दहा वर्षा दिला तरी सुद्धा भारतीय जनता पक्षाला लाच मारून हा उभा टाळाला गेलेला आहे आणि आज सगळं शिकवतोय पंढाऱ्याचं काय झालं दुधाचं काय झालं कापसाचं काय केलं दुधा वर्ष काय करू अरे भाऊ तुम्ही सत्तेत होता ना तो आपल्याला प्रश्न विचारतो तू काय केलं ते सांग आम्ही देशाचा विकास आणि म्हणून बाधव आपल्याला या निमित्तानं विनंती करणार मी जास्त वेळ घेणार घेतला याच्यासाठी मला असं वाटलं होतं की नाश्ता ठेवला पण ना। नंतर पडलं की सगळ्यांनी जेवण ठेवलं आता सात वाजता फक्त आमचे जैन बांधव सोडले तर बाकीच्यांना काही भूका लागत नाही सगळ्यांचा आठ नंतरचा प्रवास आहे त्याच्यामुळे यांना भूका लागल्या पाहिजे याच्या करता मी दहा वीस मिनिट तपासून आलो आणि म्हणून सगळ्यांनी अत्यंत सुरीची भोजन आहे चांगली व्यवस्था आहे सगळ्यांनी जेवण करा मत पण तुम्हाला तर मतदान करायचंच आहे पण तुम्हाला पाचोरा आणि भडगाव मतदारसंघाचं आपल्यालाच आपलं रेकॉर्ड ब्रेक करायचंय एवढीच विनंती करतो आणि थांबतो जय हिंद